श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आठ चुका करताना चुकूनही या चुका करू नका. जर तुम्ही आठ चुका करताना या आठ चुका देखील केल्या तर तुम्ही गरीब व्हाल. हिंदू धर्मातील वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर खूप खास मानले जाते. म्हणूनच स्वयंपाकघरासाठी नेहमी वास्तूनुसार काम केले पाहिजे. ज्या घरामध्ये वास्तूचे नियम पाळले जात नाहीत त्या घरांना नेहमीच समस्यांना तोंड द्यावे लागते. वास्तुशास्त्रात स्वयंपाकघराशी संबंधित अनेक नियम सांगितले आहेत. यांपैकी एक नियम पीठ मळण्याशी देखील संबंधित आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण घरात पीठ मळताना काही गोष्टींची काळजी घेतली नाही तर आपल्या घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो आणि आपल्याला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. आणि अशा घरात नेहमीच गरिबी असते. त्या घरातील लोकांनी कितीही कष्ट केले तरी पैसा कधीच घरात राहत नाही. शेवटी तो कोण आहे? या चुका आम्हाला कळवा. पण त्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करून तुमच्या स्वतःच्या Glow Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. पहिला क्रमांक, आटा मळताना लक्षात ठेवा की आटा मळल्यानंतर कधीही आटा असाच सोडू नका. जेव्हा आटा मळला जाईल तेव्हा त्यावर बोटाचा ठसा नक्कीच काढा, कारण जेव्हा लक्ष्मी म्हणजेच घरातील मुलगी किंवा सुनेचे बोटांचे ठसे आटावर पडतात तेव्हा घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. जर तुम्ही असे केले नाही तर आटा पिंडांच्या बरोबरीचा मानला जातो आणि त्यामुळे तुमच्या घरात पितृदोष निर्माण होतो, ज्यामुळे तुमच्या घरात नेहमीच समस्या निर्माण होतात. म्हणून जर आटा मळला असेल तर त्यावर बोटांचा ठसा काढा. मळल्यानंतर त्यावर बोटांच्या खुणा करा. आपल्या पूर्वजांनी म्हटले होते की जर कोणत्याही पिठाचे पीठ तसेच ठेवले तर त्यापासून बनवलेल्या रोट्या खाणे पाप आहे. हे टाळण्यासाठी पीठ मळल्यानंतर महिला आपल्या बोटांनी त्यावर खुणा करतात, जेणेकरून पिठाचा गोळा आपण खात असलेल्या रोट्यांसाठी योग्य होईल. याशिवाय बाटी, बाफला किंवा बालुशाहीसारख्या गोल पदार्थांवर बोटांच्या खुणा करून छिद्रे केली जातात, जेणेकरून ते पिंडदानासाठी वापरल्या जाणाऱ्या पिठाच्या गोळ्यासारखे दिसू नये आणि आपण पाप टाळू शकू. दुसरे म्हणजे बहुतेक लोक पीठ मळल्यानंतर लगेचच रोट्या बनवायला सुरुवात करतात, पण ही योग्य पद्धत नाही. पीठ मळल्यानंतर ते पंधरा मिनिटे कशाने तरी झाकून ठेवावे आणि त्यानंतरच आपण रोट्या बनवायला सुरुवात करावी. यामुळे रोट्या फुगल्या आणि मऊ होतात. तिसरा क्रमांक, आंघोळ केल्यानंतर पीठ नेहमी मळून घ्यावे, कारण ते देवाला अर्पण करण्यास योग्य आहे. पीठ मळताना तांब्यांच्या भांड्यात ठेवलेले पाणी वापरा, कारण तांब्याच्या भांड्यात वास येणारे पीठ आरोग्यासाठी चांगले मानले जाते आणि त्यापासून बनवलेल्या पोळ्या देवाला अर्पण केल्या जातात. ज्या स्वयंपाकघरात तांब्याचे भांडे वा पाण्यासाठी वापरले जाते त्या घरात सकारात्मक ऊर्जा असते आणि ते घर आशीर्वादित असते. क्रमांक चार, कधीही जास्त पीठ मळू नका. तुम्हाला आवश्यक तेवढेच पीठ मळून घ्यावे. गरजेपेक्षा जास्त पीठ मळून ते उरते आणि लोक ते पुन्हा वापरण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवतात. असे केल्याने पीठ पोटासारखेच मानले जाते आणि ते घरात पितृदोष देखील आणते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद होतात. याशिवाय बराच वेळ मळलेल्या पिठापासून बनवलेल्या रोट्या देखील बनवल्या जातात. खाण्यापिण्याचा आरोग्यावर परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रानुसार फ्रीजमध्ये ठेवलेले पीठ घराच्या समृद्धीला बाधा आणते. पाचवा क्रमांक, पीठ मळल्यानंतर कधीही उघडे ठेवू नका. असे केल्याने माशा, डास किंवा इतर कीटक येऊन ते खातात. यामुळे त्यात अनेक प्रकारचे जंतू प्रवेश करतात आणि जर कोणी या पिठापासून बनवलेल्या रोट्या खाल्ल्या तर तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य आजारी पडू शकतो. सहावा क्रमांक, पीठ मळल्यानंतर उरलेले पाणी कधीही नाल्यात वाया घालवू नका. यामुळे तुम्हाला दोषी ठरवता येईल आणि तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. म्हणून पीठ मळल्यानंतर उरलेले पाणी कधीही नाल्यात वाया घालवू नका. उरलेले पाणी तुम्ही कोणत्याही झाडाच्या मुळात ओतू शकता. असे केल्याने आनंद, समृद्धी आणि वाढ तुमचे पाय चुंबन घेतील. असो, पृथ्वीवर खूप कमी पाणी आहे, म्हणून आपण कधीही पाणी वापरू नये. सातवा क्रमांक, मळलेले पीठ जास्त वेळ ठेवू नका. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. जर कोणत्याही कारणास्तव पीठ जास्त काळ ठेवावे लागले तर ते झाकून ठेवावे. आठवा क्रमांक, पीठ मळताना नेहमी लक्षात ठेवा की पीठ एका हाताने मळू नये. असे करणे अशुभ मानले जाते. पीठ मळताना आपण दोन्ही हातांचा वापर केला पाहिजे, म्हणजेच पीठ दोन्ही हातांनी मळले पाहिजे. असे करणे शुभ मानले जाते. जर तुम्ही हे सर्व नियम योग्यरित्या पाळले तर देव तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्हाला त्याचे फळ नक्कीच देईल. आणि कदाचित तुम्हाला बक्षीस देण्यापूर्वी देव तुम्हाला एक शुभ संकेत देखील देईल. कोणास ठाऊक तुम्हाला सध्या हे संकेत मिळत असतील, कारण जेव्हा कोणत्याही व्यक्तीचे नशीब बदलणार असते तेव्हा देव स्वतः आपल्याला असे काही संकेत देतो जे आपले नशीब अबाधित ठेवण्यास मदत करतात. आपल्याला जीवनाबद्दल माहिती मिळते, पण बऱ्याचदा काही लोकांना या लक्षणांची माहिती नसते, ज्यामुळे ते संकेतांचा पूर्ण फायदा घेऊ शकत नाहीत. आणि त्याचवेळी ते अशा काही चुका देखील करतात ज्यामुळे त्यांना त्यांच्या उपासनेचे फळ मिळत नाही.
कदाचित तुम्हीही बऱ्याच लोकांकडून हे ऐकले असेल की मी खूप पूजा करतो पण त्यानंतरही मला त्यांचा काही फायदा होत नाही. असे घडते कारण बऱ्याच वेळा त्यांना देवाने दिलेले संकेत समजत नाहीत आणि काही चुका करून ते त्याला रागवतात. म्हणून घराच्या मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत जाणून घेऊया. आता अशी चूक कोणती चूक आहे जी तुम्ही अजिबात करू नये? नंबर एक, मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्ही पाहिले असेल की तुम्हाला अचानक आनंदी राहावेसे वाटते आणि तुमच्या आतून आनंद येतो असे अनेकांनी तुम्हाला अनेक वेळा सांगितले असेल. जर तुम्हाला आज खूप आनंदी दिसत आहे असे अनेकदा सांगितले असेल तर तुम्ही समजून घेतले पाहिजे की याचा अर्थ देव तुम्हाला काही चांगले संकेत देत आहे. अशा प्रकारे तुम्हाला यावेळी आनंदी असल्यासारखे वाटते. अशा प्रकारे देव लवकरच तुमच्या आयुष्यात खूप आनंद आणणार आहे. तुम्हाला लवकरच आनंदाचा अनुभव येणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही पाहिलेले सर्व दुःख लवकरच संपतील. अशा वेळी तुमचे मन प्रफुल्लित होते. दुसरे म्हणजे गाय माता तुमच्या घरी दररोज येते किंवा गाय माता तुम्हाला अन्न मागते तर ते खूप शुभ लक्षण आहे. जर तुमच्या घरात प्राणी आणि पक्षी घरटे बनवत असतील तर ते देखील एक अतिशय शुभ लक्षण मानले जाते. याशिवाय जर तुमच्या घराभोवती पक्ष्यांचा किलबिलाट दिवसेंदिवस वाढत असेल तर तो देखील एक शुभ संकेत आहे, ज्याचा थेट अस अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल दिसतील. तिसरा क्रमांक, घरात लहान मुलांची उपस्थिती. असे म्हटले जाते की देव लहान मुलांमध्ये राहतो. जर लहान मुले किंवा अर्भके तुम्हाला पाहून अचानक हसली किंवा तुम्हाला काहीतरी सकारात्मक बोलली तर ते तुमच्या आयुष्यात काही चांगला बदल घडणार असल्याचे लक्षण आहे. क्रमांक चार, स्वप्नात मंत्र ऐकणे. जर तुम्हाला स्वप्नात राम राम असे मंत्र ऐकू आले तर ते खूप चांगले मानले जाते. जर तुम्ही ओम मंत्राचा सूर ऐकला तर ती देखील एक सकारात्मक गोष्ट आहे. स्वप्नात मंत्र किंवा घंटांचा आवाज ऐकणे हे खूप शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला स्वप्नात झाडू, घुबड, भांडे, बासरी, हत्ती, मुंगूस, सरडा, तारा, साप, गुलाब इत्यादी दिसले तर ते धनप्राप्तीचे लक्षण आहे. क्रमांक पाच, कर्जबाजारी असणे. बऱ्याच वेळा तुम्ही कर्जबाजारी असल्याचे पाहिले असेल. जर तुम्ही दलदलीत जात असाल तर अचानक तुमच्या कर्जातून मुक्त होण्याचा मार्ग सापडला तर हे देखील देवाकडून एक चांगले संकेत आहे. तुमचे जीवन बदलणार आहे. आणि जर कोणत्याही पैशांच्या व्यवहारात कोणताही निर्णय तुमच्या बाजूने आला तर याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल होणार आहे. पैशाचे वेगवेगळे स्रोत निर्माण होतील आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप उंची गाठाल. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व गोष्टी तुमच्या घरात तांदूळ घेऊन येतील.
हे देखील यातून दिसून येते. सहावा क्रमांक, शरीराचे अवयव मुरगळणे. पुरुषांमध्ये डोळे मिचकावणे खूप शुभ मानले जाते. मग ते उजवे डोळा असो किंवा उजवे हात, ते सूचित करते की तुमची शक्ती वाढणार आहे. या उलट जर महिलांमध्ये डाव्या डोळ्याला फडफड होत असेल तर हे एक चांगले लक्षण आहे. महिलांमध्ये डाव्या डोळ्यांना मुरगळणे हे एक चांगले लक्षण मानले जाते. क्रमांक सात, शंखांचा आवाज ऐकणे. जर तुम्हाला सकाळी शंखांचा आवाज ऐकू आला तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. सकाळी शंखांचा आवाज ऐकणे म्हणजे तुमचे नशीब लवकरच उलगडणार आहे आणि यश तुमचे पाय चुंबन घेईल. क्रमांक आठ, झाडू पाहणे. झाडूला महालक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि तुम्हाला वाटेत एखादी व्यक्ती झाडू मारताना दिसली तर समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्यावर कृपा करत आहे आणि तुमच्या घरातील समस्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळणार आहे. आठवा क्रमांक, हाताला खाज सुटणे. जर एखाद्या महिलेच्या डाव्या हाताला आणि पुरुषाच्या उजव्या हाताला अचानक खाज येऊ लागली तर ते देखील एक शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा की तुम्हाला अमर्यादित संपत्ती मिळणार आहे. नववा क्रमांक म्हणजे काळ्या मुंग्या गटात दिसणे. जर तुम्हाला अचानक तुमच्या घरात, अंगणात, दारावर किंवा इतर कोणत्याही ठिकाणी काळ्या मुंग्या गटात दिसल्या तर हे स्पष्ट संकेत आहे की माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे आणि तुमचे काही प्रलंबित काम पूर्ण होणार आहे. मित्रांनो, ही माहिती आवड लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धेने वास्तुशास्त्रातील उपाय पा- वापरून पहा. आम्ही या संदर्भात कोणत्याही प्रकारचे औषध बनवत नाही. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.